जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री योगिता चव्हाण बिग बॉस मराठी पाच मध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झाली आहे. पाच महिन्यांपूर्वीच ती लग्नबंधनात अडकली होती. बिग बॉस मराठी जिंकण्याचं तिने काहीच प्लॅन केलेला नाही. मला फक्त मजा करत खेळायचं आहे, अशी भावना तिने व्यक्त केली आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील जीव माझा गुंतला या मालिकेत अभिनेत्री योगिता चव्हाण नायिका म्हणून झळकली होती. सर्व गुण संपन्न हवीहवीशी वाटणारी तिची अंतरा या भूमिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. आता बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्येही तिचा चांगलाच बोलबाला आहे. सातारकर असणाऱ्या योगिताचा जन्म ठाण्यात झाला आहे. नृत्यात करिअर करण्याची तिची इच्छा होती, त्यामुळे मराठी बाणा या कार्यक्रमात ती सहभागी झाली. इंडस्ट्रीत बॅकग्राऊंड डान्सर म्हणून तिने काम सुरू केलं. पडद्यामागे काम करत सुरू झालेला तिचा प्रवास आता बिग बॉस मराठीपर्यंत पोहोचला आहे. बिग बॉस मराठीबद्दल बोलताना योगिता म्हणाली, बिग बॉस मराठीच्या माध्यमातून योगिता काय आहे ते प्रेक्षकांना कळणार आहे. त्यामुळेच मी खूप उत्सुक आहे. शंभर दिवस सोशल मीडिया आणि फोनपासून मी दूर असणार आहे. कुटुंबाच्या प्रतिक्रियेविषयी सांगताना योगिता पुढे म्हणाली, घरच्यांना बिग बॉस मराठीमध्ये जाण्याबाबत सांगितलं तेव्हा सर्वच खूप आनंदी होते. सासरकडची मंडळी देखील खूप समजूतदार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात जा आणि लढ असं त्यांनी सांगितलं आहे. बिग बॉस मराठीच्या घरात जाण्याच्या आधी शेवटचा कॉल मी माझ्या बाबांना केला होता. बिग बॉस मराठीच्या घरात एखादी व्यक्ती घेऊन जाण्याची परवानगी दिली तर मी माझ्या नवऱ्याला घेऊन जाईल. तो घरात माझा खूप चांगला सांभाळ करेल, अशी इच्छा योगिताने बोलून दाखवली. तर योगिता चव्हाण हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.